दहावीचा आपला पहिला चॅप्टर संविधानाची वाटचाल, त्याच्यातले आपण ह्या ठिकाणी फक्त एक्सरसाइज पाहणार आहोत. त्याच्यामध्ये पहिला जो प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. पहा, महाराष्ट्रात स्थानिक शासन संस्थांमध्ये महिलांना डॅश डॅश टक्के जागा राखीव ठेवण्यात आलेली आहेत. तर आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये जे काही स्थानिक शासन संस्था आहेत त्यांच्यामध्ये महिलांना आपल्याकडे जवळपास 50% जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत, म्हणजे ऑप्शन डी बरोबर आहे. पुढीलपैकी कोणत्या कायद्याद्वारे महिलांना त्यांचे स्वातंत्र्य जपण्यासाठी आणि स्वतःचा विकास साधण्यासाठी अनुकूल वातावरण निर्माण केले आहे? तर याचं उत्तर येतं ब, हुंडा प्रतिबंधक कायद्याद्वारे त्या ठिकाणी उत्तर येतं. लोकशाहीचा गाभा म्हणजे डॅश डॅश होय. लोकशाहीचा गाभा म्हणजे काय? तर सत्तेचे विकेंद्रीकरण. सत्तेचे विकेंद्रीकरण म्हणजे काय हो? तर सत्तेची विभागणी, त्याला काय म्हटलं जातं? सत्तेचे विकेंद्रीकरण म्हटलं जातं. एका व्यक्तीच्या हातामध्ये सत्ता, एका व्यक्तीच्या हातामध्ये सर्व ताकद राहणं हे धोकादायक असतं त्या ठिकाणी. त्यालाच आपण सत्तेचे विकेंद्रीकरण असं आपण त्याला म्हणतो. नंतर आपल्याला पुढचा त्याच्यामध्ये जो नोव्हेंबरमध्ये पडलेला क्वेश्चन आहे तो काय आहे? संविधानात बदल करण्याचा अधिकार डॅश डॅश आहे. तर संविधानामध्ये बदल करण्याचा अधिकार आपल्याला माहिती आहे, संसदेला अधिकार असतो. अनेक वेळेस तुम्ही टीव्हीवर वगैरे ऐकत असता, पाहत असता, त्यावेळेस तुमच्या लक्षात येतं. पुढचा प्रश्न पहा, पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा असं तुम्हाला विचारलेलं आहे. आता भारतीय लोकशाही जगातील सर्वात मोठी लोकशाही मानली जाते. हो, जगातील सर्वात मोठी लोकशाही कोणती आहे? भारतीय लोकशाही. आपल्यानंतर लागतो नंबर अमेरिकेचा. अमेरिकेची लोकसंख्या जवळपास 34 ते 35 कोटी आहे. त्या तुलनेमध्ये भारताची लोकसंख्या ही जवळपास 140 कोटीच्या वरच्या साईडला आपली लोकसंख्या आहे. ह्या ठिकाणी हे विधान बरोबर आहे, कारण भारतीय संविधानाने स्वातंत्र्यपूर्व काळातील मतदानाच्या अधिकारासाठी असणारी सर्व बंधने रद्द केल्यामुळे मतदारांची संख्या वाढली आहे. का झालं बेटा? भारतीय संविधानाने स्वातंत्र्यपूर्व काळातील मतदानाच्या अधिकारासाठी असणारी सर्व बंधने, म्हणजे भारत स्वातंत्र्य होण्याच्या पूर्वीचे जे काही नियम होते ते वेगळ्या प्रकारचे होते, ते कायद्याने रद्द केले आणि मतदारांची संख्या त्यामुळे वाढली. पहिला फक्त राजे रजवाडे, प्रमुख त्यांचे प्रतिनिधी, जे काही इंग्रजांचे लोक होते त्यांनाच अधिक मतदान करण्याचा अधिकार होता. संविधानाने स्वीकारलेल्या प्रौढ मताधिकाराच्या तरतुदीमुळे सर्व प्रौढ स्त्री पुरुषांना, प्रौढ म्हणजे मॅच्युअर, मतदानाचा अधिकार प्राप्त झाला आहे. म्हणजे आज बघा, 18 वर्षाचे आपण झाल्यानंतर मतदान करू शकतो मतदार यादीमध्ये नाव असल्यानंतर. सुरुवातीस मताधिकारासाठी असणारी वयाची अट 21 वर्षे होती आणि त्या 21 वर्षाची अट पुन्हा 18 वर्षे करण्यात आली. ही अट जी आहे राजीव गांधीच्या काळामध्ये करण्यात आलेली आहे बेटा, पंतप्रधान राजीव गांधी. अधिक व्यापक झाला. मतदारांची एवढी संख्या जगातील कोणत्याही लोकशाहीत नाही, म्हणून भारतीय लोकशाही जगातील कशी म्हटली जाते? सर्वात मोठी लोकशाही आपण त्या ठिकाणी मानत असतो. म्हणजे जगातली जर सर्वात मोठी लोकशाही कोणती आहे, कोण आहे, तर आपला भारत हा जगातली सर्वात मोठी दुसरा पहा, माहितीच्या अधिकारामुळे शासनाच्या कारभारातील गोपनीयता वाढली आहे. काय म्हटलं बेटा? माहितीचा अधिकार हे आपले जे काही समाजसेवक आहेत, अण्णा, त्यांचं नाव अण्णा हजारे हे त्यांच्यामुळं हा माहितीचा अधिकार 2005 साली कायदा पारित झाला होता बेटा. हे विधान चूक आहे, कारण लोकशाही अधिक सुदृढ होण्यासाठी आणि नागरिक व शासन यांचा परस्परावरील विश्वास वाढवण्यासाठी शासन काय करीत आहे हे नागरिकांना माहिती असणे आवश्यक आहे. म्हणजे बेटा समजा एखादी कामं तुमच्या शहरामध्ये झाले, किती निधी आला, किती गेला, नाहीतर काय होतं तुम्हाला माहिती आहे, भ्रष्ट अधिकारी असतात, पूर्ण खाऊन टाकून देतात, नेते भ्रष्ट असतात, तिथे कामे होत नाहीत. म्हणून या माहितीच्या अधिकारामुळे काय झालं की काही शासनाच्या कारभारातील आहे गोपनीयता वाढली नाही तर उलटं काय झाली, लोकांच्या मध्ये आली, लोकांना कळू लागले की शासनाकडून किती निधी येतोय, किती लोक काम करत आहेत, कुण्या पद्धतीने काम होत आहे आणि हे बंधनकारक असतं शासनाला माहिती पुरवठा करणं. पारदर्शकता आणि उत्तरदायित्व ही चांगल्या शासनाची वैशिष्ट्ये या अधिकारामुळे प्रत्यक्षात येतात. पारदर्शकता म्हणजे काय? ट्रान्सपरन्सी. जे काही शासन काम करत आहे त्याच्यामध्ये स्पष्टता आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. आणि उत्तरदायित्व म्हणजे काय? जी रिस्पॉन्सिबिलिटी जी शासनाची आहे की त्यांना केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, आलेल्या निधीचा वापर कुण्या पद्धतीने केले पाहिजे, या शासनाची जी काही चांगल्या शासनाची वैशिष्ट्ये या अधिकारामुळे प्रत्यक्षात येतात. शासनाचे व्यवहार अधिक खुले होण्यास या अधिकारामुळे मदत झाली. जे काही शासन वेगवेगळ्या प्रकारचे आर्थिक व्यवहार असेल, सामाजिक व्यवहार असेल, वेगवेगळा निधी खर्च करायचा असेल, या जे काही एखादे काम होण्यासाठी लागलेला कालावधी आहे किंवा काम का थांबलेलं आहे, हे जे काही शासनाचे व्यवहार असतात हे अधिक खुले म्हणजे लोकांना कळण्यास म्हणजे खुले होण्यास या अधिकारामुळे मदत झाली, म्हणजे लोकांना कळू लागलं. म्हणून माहितीच्या अधिकारामुळे शासनाच्या कारभारातील जे गोपनीयता आहे ते काय झाले बेटा? कमी झालेली आपल्याला दिसून येते, कमी झालेली आहे. त्याच्यामध्ये तिसरा पहा बेटा, तिसरा काय आहे? संविधानाचे स्वरूप एखाद्या जिवंत दस्तऐवजाप्रमाणे असते. आता संविधान म्हणजे काय? संविधान म्हणजे काय? तर संविधान हे आपल्या भारत देशाचा आत्मा म्हटलं जातं. संविधान काय करतं नेमकं? तर देशांना संग्रहित करण्याचं काम करतं. संविधान हे लिखित स्वरूपात असले म्हणजे उत्तर बरोबर आहे, ठीक आहे. संविधान हे लिखित स्वरूपात असले तरी ते ग्रंथात बंद झालेले नसून ते प्रवाही असते. संविधानात बदलत्या परिस्थितीनुसार बदल करण्याचा अधिकार फक्त संसदेला असतो. संसद म्हणजे बेटा पार्लमेंट. त्याच्यामध्ये एक असते लोकसभा, एक असते राज्यसभा. जिथे हिरवी कार्पेट असते ते असते लोकसभा, जे की लोकप्रतिनिधी जे की खासदार म्हणून निवडून येतात. आणि दुसरे असते राज्यसभा, ज्या ठिकाणी काय होतात की खासदार जे असतात अप्रत्यक्षरित्या जे काही निवडून दिलेले उमेदवार असतात त्यांच्या माध्यमाने ते निवडून आलेले असतात. संविधानाच्या मूलभूत चौकटीला धक्का न लावता जनतेची इच्छा पूर्ण करण्यासाठी संसद असे बदल करू शकते. एखादी जर समजा कोणत्या संविधानामध्ये बदल करायची आवश्यकता असेल तर त्या ठिकाणी त्या तरतुदीमध्ये बदल करता येतो. जसं 370ची कलम काय केलं शासनानं काढून टाकून दिलं. या अनेक असे काही जुने रूढी परंपरावादी कायदे होते त्यांना शासनानं त्या ठिकाणी संविधानातून काढून टाकून दिलं. म्हणजे काय, जे काळानुसार होणारे जे बदल असतात हे संविधान आपल्या स्वतःमध्ये अंगीकृत करत असतो आणि ते सर्व जे बदल होत असतात हे समाजाच्या कल्याणासाठी होतात. संविधानाच्या या प्रवाही गुणधर्मामुळेच त्याचे स्वरूप एखाद्या जिवंत दस्तऐवजाप्रमाणे आपल्याला असते असे आपल्याला वाटत असते.
पुढचा प्रश्न आहे बेटा, पुढील संकल्पना स्पष्ट करा. हा 2 मार्काचा प्रश्न आहे. हक्काधारित दृष्टिकोन म्हणजे काय? स्वतंत्र भारताने लोकशाही शासन पद्धतीचा स्वीकार केला. म्हणजे ज्यावेळेस भारत स्वातंत्र्य झाला त्यावेळेस भारतानं लोकशाही त्या ठिकाणी स्वीकार केलेली आहे. ही पद्धती देशात अधिकाधिक रुजावी, प्रगल्भ व्हावी. प्रगल्भ म्हणजे त्या ठिकाणी रुजू व्हावी, मॅच्युअर व्हावी, लोकांच्या आत्मसात व्हावी, यासाठी सत्तेवर आलेल्या प्रत्येक शासनाचे प्रयत्न असतात. लोकशाहीकरणासाठी सुधारणा करताना नागरिकाकडे केवळ लाभार्थी म्हणून पाहण्याचा सुरुवातीला या सरकारांचा दृष्टिकोन होता. लोकशाही बघा आता काय म्हटलं बेटा इथं, लोकशाहीकरणासाठी सुधारणा करताना नागरिकाकडे केवळ फक्त नागरिक हे काय आहेत, लाभार्थी आहेत म्हणून असं पाहण्याचा सुरुवातीला सरकारांचा दृष्टिकोन होता. पण इसवी सन 2000च्या नंतरच्या काळात मात्र नागरिकांचा हक्क ही भूमिका घेऊन या सुधारणा होऊ लागल्या. म्हणजे पहिला काय म्हणायचं लोकांना की लाभार्थी जसं राशन वगैरे, पण आता काय झालं, लाभार्थी नसून हे नागरिकांचा मूलभूत हक्क आहे हे त्या ठिकाणी मेन्शन होऊ लागलं, त्या ठिकाणी मांडू लागले, भूमिका घेऊन या सुधारणा होऊ लागल्या. म्हणून प्रत्येक नागरिकाला माहितीचा, शिक्षणाचा तसेच अन्न सुरक्षेचा केवळ लाभ व्हावा म्हणून कायदे केले गेले नाहीत, तर ते नागरिकांचे हक्क मानले गेले आहेत. शिक्षण मूलभूत हक्कामध्ये येतो, अन्न वस्त्र निवारा हे जवळपास मूलभूत हक्कामध्ये येतात, म्हणून तर लोकांना जास्ती प्रमाणामध्ये राशन देतात, घरकुल योजना देतात. हे आपल्याला इसवी सन 2000च्या नंतर जास्ती प्रमाणात दिसून येतं. तर ते नागरिकांचे हक्क मानले गेले, या भूमिकेलाच हक्काधारित दृष्टिकोन असे म्हणतात. दुसरा पहा बेटा, माहितीचा अधिकार. हा बोर्डामध्ये पडलेला क्वेश्चन आहे, 2019 आणि 2020 साली पडलेला क्वेश्चन आहे बेटा. ह्या ठिकाणी माहितीचा अधिकार आपल्याला ह्या ठिकाणी पहा काय म्हणतो, शासनाने केलेल्या व्यवहारांची माहिती जनतेला मिळावी, शासन आणि जनता यांच्यात सुसंवाद साधला जाऊन परस्पराविषयी विश्वास वाढावा, यासाठी शासनाने 2005 साली नागरिकांना माहितीचा अधिकार दिला. आता सांगितलं मी, अण्णा हजारे यांच्या उपोषणामुळे हा कायदा पारित झालेला आहे बेटा, माहिती असावं तुम्हाला. शासनाने केलेल्या व्यवहारांची माहिती जनतेला मिळावी, जे शासन काम केलेलं ते लोकांना मिळावं. शासन आणि जनता याच्यामध्ये पारदर्शकता यावी, त्यांच्यामध्ये कम्युनिकेशन व्हावं, सुसंवाद साधला जावा आणि परस्परांशी विश्वास वाढावा, यासाठी शासनाने 2005 साली नागरिकांना माहितीचा अधिकार दिला. या अधिकारामुळे गोपनीयतेच्या नावाखाली जी काही प्रायव्हसी आहे, that is त्याच्या नावाखाली शासकीय कारभारातील गैरप्रकार दडपले जाऊ शकत नाहीत. म्हणजे जो भ्रष्टाचार होतो, करप्शन होतो, लूटमार होते, पूर्णपणे त्या ठिकाणी थांबवता येते. शासनाचा कारभार पारदर्शी होण्यास, पारदर्शी म्हणजे ट्रान्सपरंट बेटा, म्हणजे त्याच्यामध्ये काही गुपित वगैरे नाही त्याला म्हटलं जातं. आणि जनतेला उत्तरदायी आहोत यांची जाणीव या आधारामुळे शासनाला होते. माहितीच्या अधिकारामुळे लोकशाही आणि नागरिकांचे अधिकार यांचे सक्षमीकरण झाले. आता जे काही माहितीचे अधिकार आहेत त्याच्यामुळे लोकशाही बळकट झाली, लोकांना काय करू लागले, सहभाग घेऊ लागले, लोकांना त्या ठिकाणी शासनाच्या कामावर जी काही पारदर्शकता आहे ती स्पष्टपणे दिसू लागली, नागरिकांचे अधिकार यांचे सक्षमीकरण झाले, प्रत्येकाला आपला अधिकार कळू लागला.
शासनाच्या कारभारातील गोपनीयता कमी होऊन शासनाचे व्यवहार खुले व पारदर्शी होण्यास आत्ताच आपण सांगितलं होतं मदत झालेली आहे. त्याचप्रमाणे मला जे इम्पॉर्टंट वाटतं ह्या चॅप्टरमधलं, त्या सत्तेचे विकेंद्रीकरण हे खूप महत्त्वाचं बेटा आहे, लोकशाहीसाठी खूप महत्त्वाचं असतं. देशाच्या सत्तेचे अनेक प्रकारे विभाजन होणे म्हणजे सत्तेचे विकेंद्रीकरण होय. हुकुमशाहीत किंवा लष्करशाहीत सत्ता एका व्यक्तीच्या किंवा गटाच्या हाती केंद्रित झालेली असते. जसं पाहू शकता, हिटलर हा काय होता, तर हिटलर हा हुकुमशाह होता आणि हुकुम म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या हातामध्ये पूर्ण ताकद असणे धोकादायक असतं. म्हणून आपल्या देशामध्ये लोकसभा आहे, राज्यसभा. एखादी बिल समजा लोकसभेमध्ये पास झालं तर त्याला पुन्हा राज्यसभेमध्ये पास करावं लागतं, पुन्हा राष्ट्रपतीची सही घ्यावं लागतं. अशा वेगवेगळ्या आपल्याला पाहायला मिळतात. हुकुमशाहीत किंवा लष्करशाहीत सत्ता एका व्यक्तीच्या किंवा गटाच्या हाती केंद्रित झालेली असते. या केंद्रीकरणातूनच नागरिकांचे स्वातंत्र्य धोक्यात येते. तो व्यक्ती त्याच्या मनाला आले कुण्याही पद्धतीने ट्रीट करू शकतो, वागू शकतो, बिहेव करू शकतो. लोकशाही व्यवस्थेत मात्र सत्तेचे केंद्रशासन, राज्यशासन व स्थानिक शासन संस्था यात विभाजन होते. आत्ताच मी म्हणलं, केंद्रशासन लोकसभा, राज्यशासन विधानसभा, जिथं तुमचे आमदार निवडून येतात. केंद्र शासनामध्ये खासदार निवडून येतात. स्थानिक शासन संस्थेमध्ये जिल्हा परिषद सदस्य असतात, पंचायत समिती मेंबर्स असतात, त्याच्यानंतर सभापती येतात, तुमचे ग्रामपंचायत ह्याच्यामध्ये येत. सत्तेचे विकेंद्रीकरण होणे हा लोकशाहीचा गाभा आहे. लोकशाही विकेंद्रीकरणामुळे सत्तेच्या गैरवापराला आळा बसतो, तसेच सामान्य जनतेला सत्तेत सहभागी होण्याची अधिक संधी मिळते आणि खरीखुरी लोकशाही प्रत्यक्षात त्या ठिकाणी येते. हा खूप महत्त्वाचा बेटा, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. त्यानंतर टिपा लिहा. टिपा लिहामधला पहिला पहा बेटा, अल्पसंख्याक विषयक तरतुदी. अल्पसंख्याक विषयी म्हणजे काय? अल्पसंख्याक कोण असतात? जे हिंदू सोडून बाकीचे जे काही स्मॉल रिजन्स असतात, हिंदूला सोडून बरं का, जसं की मुस्लिम असेल, ख्रिश्चन्स असतील, फारसीज असेल, जैन असतील, ज्यूज असेल, हे वेगवेगळ्या प्रकारचे जे आपल्या भारतामध्ये लोक असतात, शीख असेल, त्यांना आपण त्या ठिकाणी काय म्हणतो? अल्पसंख्याक म्हणतो. थोडक्यात अल्पसंख्याक लोक म्हणतो. ह्या लोकांचे जे काही अधिकार असतात, अल्पसंख्याकाच्या अधिकारांचे रक्षण व्हावे व त्यांचा विकास व्हावा यासाठी संविधानात या वर्गासाठी अनेक तरतुदी करण्यात आल्या आहेत. धर्म आहे, वंश, भाषा, जात, प्रदेश इत्यादी घटकावर आधारित भेदभावांना प्रतिबंध करण्यात आलेला आहे. हा ॲक्च्युली टॉपिक इथे गरज नाही याची. हा जो अल्पसंख्याक विषय तरतूद आहे बेटा, तो ॲक्च्युली धर्मावरच रिलेटेड आहे. वंश, भाषा, जात, प्रदेश इत्यादी घटकावर आधारित भेदभावांना प्रतिबंध करण्यासाठी आहे. अल्पसंख्याकांना शिक्षणाच्या आणि रोजगाराच्या संधी मिळाव्यात. त्याच्यानंतर आणखीन एक आहे बेटा, संविधानामध्ये धर्म उपासनाच्या पद्धतीमध्ये पण त्या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. यासाठी शासन विविध योजना राबवित आहे. अल्पसंख्याकांची भाषा, संस्कृती, लिपी, धर्म यांचे रक्षण करण्यासाठी संविधानात अनेक तरतुदी करण्यात आलेल्या आहेत.
म्हणजे त्यांचा जो काही अल्पसंख्याक काय करू शकतात, जसं की मुस्लिम दाढी वगैरे ठेवू शकतात, बुरका घालू शकतात, शीख पगडी घालू शकतात. हे अशा अल्पसंख्याकांना त्या ठिकाणी त्यांचे जे काही रीतिरिवाज आहेत, शिक्षणाचा अधिकार असेल या नोकरीचा अधिकार असेल, यांच्यासाठी काही ठराविक जागा राखीव ठेवलेल्या असतात. पुन्हा आहे राखीव जागाविषयी धोरण. राखीव जागा, राखीव म्हणजे काय? Reserve seats. भारतीय समाजातील काही लोकसमूह हे वर्षानुवर्षे सामाजिक न्यायापासून दूरच राहिले. शिक्षण आणि रोजगाराच्या संधीपासून ते दीर्घकाळ वंचित राहिले आहेत. अशा लोकसमूहांना स्वातंत्र्योत्तर काळात मुख्य प्रवाहात आणणे आवश्यक होते. म्हणून संविधानकारांनी अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांच्यासाठी शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यामध्ये विशिष्ट प्रमाणात राखीव जागा ठेवण्याचे धोरण स्वीकारले. समजून घ्यायचा अर्थ आहे, भारतीय समाजातील जे काही लोकसमूह आहे, जसं की पहा बेटा, आदिवासी समाज असेल, कोळी समाज असेल या बंजारा समाज असेल, जे काही भटकंती करणारे समाज असेल किंवा जे पहाडी इलाक्यावर राहायचे किंवा ते समाजापासून वेगळ्या प्रकारे राहायचे, हे भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर त्यांना न्याय मिळावा, त्यांना रोजगार मिळावं, त्यांना शिक्षण मिळावं, जे की त्यांनी शेकडो वर्षापासून त्याच्यापासून वंचित राहिलेले आहेत, अशा लोकसमूहांना भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर त्या काळात त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी गरजेचं होतं. म्हणून भारतीय संविधानामध्ये जे काही संविधानकार जे काही पूर्ण क्रिएट करत होते त्या लोकांनी अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती, म्हणजे त्याला आपण म्हणतो SC आणि ST म्हणतो आपण, यांच्यासाठी विशिष्ट प्रमाणात राखीव जागा ठेवण्याचे धोरण स्वीकारले. त्यानंतर संसदेने इतर मागासवर्गीयांसाठी सुद्धा राखीव जागांची तरतूद केली. म्हणजे आता पहा बेटा, लमानी समाज हा महाराष्ट्रामध्ये OBCमध्ये येतो, तर लमानी समाज म्हणजेच बंजारा समाज हा कर्नाटकमध्ये SCमध्ये येतो, चामार समाज SCमध्ये येतो, मातंग असेल, महार समाज असेल, हे SCमध्ये येतात. अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारचे समाज SCमध्ये येत असतात. त्याच्यामध्ये त्यांच्या पोटजातीसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्यासाठी मिळणाऱ्या सुविधा वेगळ्या प्रकारच्या असतात. त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे समाज कल्याणचे हॉस्टेल्स असतात. शाळांसाठी फीस माफ असते. टक्केवारी समजा ओपनला 100% लागत असेल, 95 लागत असेल, तर SCवाला 75ला लागू शकतो आणि STवाला 55%ला लागू शकतो. राखीव जागाविषयी धोरणामुळे वंचित समाज घटकांना न्याय मिळाला, आपण विकास करण्याची संधी मिळालेली आहे. ते लोक मुख्य प्रवाहात आल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी काय झालं बेटा, न्याय मिळू लागला, विकास करण्याची संधी मिळाली. त्यानंतर संसदेने इतर मागासवर्गीयासाठी सुद्धा राखीव जागांची तरतूद केली. त्यानंतर संसदेने काय केलं बेटा, जी इतर मागासवर्गीय जागा आहेत त्यांच्यासाठी सुद्धा राखीव जागांची तरतूद केलेली आहे. आता पुढे पाहूया लोकसभेतील महिलांचे प्रतिनिधित्व. आता लोकसभेमध्ये महिलांचं प्रतिनिधित्व काय आहे पहा. भारत हा पुरुष प्रधान देश होता मुळामध्ये, जसं आपण म्हणतो शेती प्रधान, त्याच पद्धतीने भारत हा पुरुष प्रधान म्हणजे पुरुषांच्या माध्यमाने सर्व परंपरा चालायची आणि त्याच्यामध्ये सर्व अधिकार हे पुरुष घ्यायचे. त्याच्यामुळे महिलांचा सहभाग कमी होता. इतिहासामध्ये शिकलो की तुम्ही इतिहासामध्ये इतिहासकार सुद्धा महिला हे कमी प्रमाणात होते, सर्वात जास्त पुरुष होते. त्यामुळे स्त्रियाबद्दलची जी माहिती होती कमी प्रमाणात मिळते. म्हणून पुढे चालून स्त्रीवादी लेखन त्या ठिकाणी निर्माण झालं.
संविधानकारांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुरुवातीपासून स्त्री पुरुष समानतेचे धोरण स्वीकारून दोहोंनाही समान राजकीय अधिकार प्रदान केले. ज्यावेळेस संविधान तयार करत होते त्यावेळेस महिलांच्या सक्षमीकरणासाठी, सक्षमीकरण म्हणजे काय, त्यांचं डेव्हलपमेंटसाठी, त्यांचं इव्होल्युशनसाठी, त्यांना अधिकार मिळण्यासाठी सुरुवातीपासूनच स्त्री पुरुष समानतेचे धोरण स्वीकारून दोहोंनाही समान राजकीय अधिकार प्राप्त केले. त्यामुळे 1952च्या पहिल्या लोकसभेत 22 महिला निवडून आल्या होत्या बेटा, लक्षात ठेवा, 1952ला 22 महिला आल्या. ही संख्या वाढत जाऊन 2019 साली 76वर गेली आणि लोकसभेच्या एकूण जागाच्या 50% जागा स्त्रियांसाठी राखून ठेवाव्यात असे विधेयक संसदेच्या पटलावर मांडले गेले आणि हा 2026 पासून बेटा लागू कायदा होणार आहे. त्यामुळे there may be possibility की जे आज 2024ला इलेक्शन झालेले आहेत, कदाचित 2026ला तुम्हाला परत इलेक्शन बघावं लागेल. आणि जे काही परिसीमन कायदा आहे तुम्हाला पुढच्या चॅप्टरमध्ये शिकवल की हे 2026ला परिसीमन होणार आहे. पहिला 10 लाखाला एक खासदार होता बेटा, खासदार म्हणजे मेंबर ऑफ पार्लमेंट, पण आज 25 लाख 30 लाखाला एक खासदार आहे. म्हणजे एवढा विकास म्हणजे अवघड आहे. त्यामुळं यांचं परिसीमन खासदारांची संख्या वाढणं गरजेचं आहे आणि त्यामध्ये विशेष म्हणजे महिलांची संख्या कंपल्सरी वाढणारच आहे. स्त्रियांचे लोकसभेतील प्रतिनिधित्व वाढल्यास स्त्रियावरील अन्याय दूर होईल आणि देशाच्या निर्णय प्रक्रियेत स्त्रियांचा सुद्धा सहभाग त्या ठिकाणी वाढेल, असं आपण लोकसभेतील महिलांचे प्रतिनिधित्व यावर आपण ह्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता हा जो प्रश्न पडलेला आहे खालचा, पुढील संकल्पना चित्रे पूर्ण करा, महिलांच्या स्वातंत्र्यासाठी व विकासासाठी झालेले फायदे, हा मार्च 2019 साली आणि सप्टेंबर 21 साली पडलेला आहे. त्याला आपण एकदा एक्सप्लेन करूया बेटा, ठीक आहे. पहा, महिलांच्या स्वातंत्र्यासाठी व विकासासाठी झालेले कायदे. पहिला आहे वडिलांच्या व पतीच्या संपत्तीत महिलांना समान वाटा. पहिला नव्हता असं, पहिला सर्व जे प्रॉपर्टी आहे ते पुरुषांना मिळायची, पण आता जे काही वडिलाची प्रॉपर्टी असेल, वडिलोपार्जित प्रॉपर्टी म्हणतात, ते आजच्या घडीला महिलांना पण तेवढ्याच सेम अमाऊंटमध्ये मिळत असते. पुढे पहा बेटा, लैंगिक अत्याचारापासून संरक्षण देणारा कायदा, म्हणजे कोण्या महिलासोबत लैंगिक अत्याचार वगैरे होत असेल, काही होत असेल, अशा अनैतिक गोष्टी घडत असेल तर त्यांना प्रोटेक्शन देणारा कायदा असतो. हुंडा प्रतिबंधक कायदा, म्हणजे हुंडा बळी अनेक वेळेस ऐकतो आपण, टीव्हीवर वगैरे पाहत असतो की महिलांना हुंडा म्हणजेच काय, लग्न करते वेळेस जे दिलं जातं पैसे वगैरे, ह्याच्यासाठी टॉर्चर केलं जातं, मारहाण केली जाते, ह्याच्या विरोधात कायदा आहे. घरगुती हिंसाचार प्रतिबंधक कायदा, म्हणजे घरामध्ये जे मारहाण होत असते त्याच्यापासून त्यांना बचाव करण्यासाठी कायदा त्या ठिकाणी आपल्यामध्ये उपलब्ध आहे. आणि अशा प्रकारे महिलांच्या स्वातंत्र्यासाठी व विकासासाठी वेगवेगळे त्या ठिकाणी कायदे आपल्यात अंमलबजावणीमध्ये आलेले आहेत. आता पुढे पहा बेटा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिला पहा बेटा, पहिला काय आहे, मतदाराचे वय 21 वर्षावरून 18 वर्षे केल्यामुळे कोणते परिणाम झाले? मताधिकार. पहा, टिपा लिहा, मताधिकार. भारतीय संविधानाने सर्व स्त्री पुरुष नागरिकांसाठी मतदानासाठीची वयोमर्यादा किमान 21 वर्षे पूर्ण ठेवलेली होती. मग ही मर्यादा पुन्हा 18 वर्षे करण्यात आली, ज्यावेळेस भारताचे पंतप्रधान राजीव गांधी होते आणि त्यांच्या नावाने रेकॉर्ड आहे, सर्वात जास्ती 404 खासदार त्यांच्या काळामध्ये निवडून आले होते त्यांच्या नेतृत्वात. युवा वर्गाला राजकीय अधिकार लवकर प्राप्त झाले. आपले प्रतिनिधी कसे असावेत याबाबत निर्णय घेण्याचा अधिकार युवा वर्गाला मिळाला. म्हणजे जे इलेक्शनला थांबतात त्या लोकाला कोण्या प्रकारचा आपण ज्याला निवडून देणार आहोत, कोण्या पद्धतीचा व्यक्ती पाहिजे, तो काही जे निर्णय घेण्याचा अधिकार आपल्या युवा वर्गाला मिळाला. यामुळे भारतीय लोकशाहीची व्याप्ती वाढून ती जगातील सर्वात मोठी लोकशाही बनली. या निर्णयामुळे भारतीय लोकशाही अधिक परिपक्व बनली. म्हणजे या ठिकाणी काय झालं बेटा, 3 वर्षे कमी करण्यात आलं, म्हणजे 21चा 18. म्हणजे ह्याच्यामुळे काय झालं, जे काही मतदार करणारे लोक आहेत त्यांची संख्या या ठिकाणी वाढली. या निर्णयामुळे भारतीय लोकशाही अधिक परिपक्व बनली. युवा वर्गाच्या राजकीय जाणीवा अधिक प्रगल्भ होण्यास मदत झाली. जे अनेक वेळेस पाहतो आपण की आजच्या घडीला सुद्धा अनेक लोकांना राजकारणाबद्दल काही माहिती नसतं. ॲक्च्युली आपल्या देशाचे सर्व निर्णय हे पार्लमेंटमध्ये ठरवले जातात, देशाच्या संसदेमध्ये ठरवले जातात, पण काही लोक त्या ठिकाणी मतदानसुद्धा करायला जात नाहीत. एवढे आपल्या देशामध्ये मताधिकार जो आहे त्याच्याबद्दल जनजागृती नाही. पुढे आहे सामाजिक न्याय प्रस्थापित करणे म्हणजे काय? सामाजिक न्याय प्रस्थापित करणे म्हणजे काय? पहा बेटा, सामाजिक न्याय प्रस्थापित करणे म्हणजे ज्या सामाजिक बाबीमुळे, विचारामुळे व्यक्तीवर वा काही लोकसमूहावर अन्याय होतो त्या बाबी वा ते विचार नष्ट करणे. ज्या सामाजिक बाबीमुळे जे काही सामाजिक घटना असेल, पहिला असायच्या बघा, शिवाशिवी असेल, जातीभेद असेल, वर्णभेद असेल किंवा काही विचारामुळे व्यक्तीवर वा काही लोकसमूहावर अन्याय होतो, त्या बाबी वा ते विचार नष्ट करणे हे सामाजिक न्याय प्रस्थापित करण्यामध्ये येतं. व्यक्ती म्हणून सर्वांचा दर्जा समान मानणे व तशी धोरणे आखणे. प्रत्येक व्यक्ती हा समान आहे आणि ते जे काही आपण नियम बनवत असतो, जे काही सुविधा देत असतो, हे प्रत्येकासाठी सारखे दिलं पाहिजे. जात, धर्म, भाषा, लिंग, वंश, जन्मस्थान, संपत्ती इत्यादीवर आधारित श्रेष्ठ कनिष्ठ असा भेद न करता समान वागणूक देणे. ज्यावेळेस आपण काय करतो, व्यक्तींशी तुलना करत असतो, त्यावेळेस कोणतीही जात नाही पाहिलं पाहिजे, धर्म, भाषा असेल, लिंग असेल, वंश असेल, तो कुठला जन्माला आला आहे, कोण्या राज्यातला आहे, संपत्ती इत्यादीवर आधारित श्रेष्ठ कनिष्ठ असा भेद न करता समान वागणूक देणे, सर्वांना विकासाची समान संधी देणे, हे आपल्या सामाजिक न्याय प्रस्थापित करण्याचं त्यामध्ये आपला हा पॉईंट येतो. पुढे पहा बेटा, न्यायालयाने दिलेल्या कोणत्या निर्णयामुळे महिलांच्या सन्मानाची व प्रतिष्ठेची जपणूक झालेली आहे? न्यायालयाने वेळोवेळी दिलेल्या निर्णयामुळे महिलांच्या सन्मानाची आणि प्रतिष्ठेची जपणूक होण्यास मदत झाली. जे काही घटस्फोटित महिलांना पोटगी, पोटगी म्हणजे काय बेटा, लग्न झाल्यानंतर समजा नवऱ्यानं बायकोला सोडलं, सोडल्यानंतर त्या ठिकाणी महिलांना काय करावं लागतं, समजा तिला लेकरू असेल किंवा आयुष्य तिला तुझं स्वतः कापावं लागतं का, म्हणजे तिला जगण्यासाठी कशाचा ना कशाचा आधार लागतो. म्हणजे काही नवऱ्याची प्रॉपर्टी आहे त्याच्यातली अर्धी प्रॉपर्टी असेल, त्याची पगार असेल तर अर्धी पगार हे पुरुषाला देणं बंधनकारक असतं. तसेच समान कामासाठी स्त्रियांना पुरुषा एवढेच वेतन द्यावं. आज सुद्धा बघा, कामाला ज्यावेळेस बाया जातात ग्रामीण भागामध्ये, गड्याला 600 रुपये मजुरी असते आणि बायाला 400 रुपये मजुरी असते. या कायद्यावर न्यायालयाने शिक्कामोर्तब केले आहे, म्हणजे सर्वांना समान केलं पाहिजे. पुढे पहा बेटा, वडिलांच्या संपत्तीत विवाहित महिलांचा समान वाटा असेल. लग्न जरी होऊन बाई जर समजा तिच्या नवऱ्याच्या घरी गेली तरी सुद्धा तिला इथली अर्धी प्रॉपर्टी मिळते. या न्यायालयाच्या निर्णयामुळे स्त्रियांना आर्थिक सुरक्षितता मिळालेली आहे. प्रार्थनास्थळी सर्व स्त्रियांना मुक्त स्वातंत्र्य असेल. या न्यायालयाच्या निर्णयामुळे सर्व धर्मातील स्त्रियांना प्रतिष्ठा मिळाली. जे काही प्रार्थना स्थळ असतात, मंदिर असेल, मशीद असेल या चर्च असेल, या अजून वेगवेगळ्या प्रकारचे मठ असेल, काही असेल, त्या ठिकाणी सर्व स्त्रियांना मुक्त स्वातंत्र्य असेल. या न्यायालयाच्या निर्णयामुळे सर्व धर्मातील स्त्रियांना काय मिळालेले एक सन्मान म्हणजे प्रतिष्ठा मिळाली. खाप पंचायतीचे अधिकार न्यायालयानेच रदबातल केल्यामुळे स्त्रियावर घातली जाणारी बंधने दूर होऊन त्यांना न्याय मिळाला. खाप पंचायती म्हणजे काय बेटा, गावामध्ये चार लोक बसायचे आणि त्या ठिकाणी फैसला करायचे. जसं गावचे पाटील वगैरे असतात किंवा अजून जे काही प्रतिष्ठित लोक असतात ते बसायचे झाडाखाली आणि त्या ठिकाणी निर्णय द्यायचे. त्यामध्ये समजा बाईचा नवरा मेला तर तिला पुन्हा लग्न करायला बंदी होती. मग पूर्वीच्या काळामध्ये काय होतं, केशोपण हे म्हणजे नवरा मेला का बाईला केस काढायचे, हुंडी करायचे बाईला, त्या ठिकाणी त्रास व्हायचा बायांना. काही बायांना त्या ठिकाणी तर जलसमाधी घ्यावं लागायची, काही जणांना त्या ठिकाणी जाळायचे, पुरायचे, असं वेगवेगळं त्या ठिकाणी असायचे. महिलांना दुसरं लग्न करायला बंदी होती, फिरायला बंदी होती. हे जे खाप पंचायतीचे अधिकार आहेत न्यायालयाने पूर्णपणे रदबातल म्हणजे मोडीत काढले. त्यामुळे स्त्रियांना घातली जाणारी सर्व बंधने दूर होऊन त्यांना न्याय मिळाला. न्यायालयाने दिलेली निर्णयातून स्त्रियांना प्रतिष्ठा आणि सन्मान देणारे अनेक कायदे संसदेला करावे लागले. ह्या ठिकाणी खूप महत्त्वाचा बेटा. आता त्याच्यानंतर आपल्याला जवळपास आपल्या ह्या ठिकाणी बेटा एक्सरसाइज पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे. ओके, I hope सर्वांना कळलं असेल. Thank you to welcome to Eagle Coaching Classes. Thank you.